कसं रात्रीच उजेड यांना. रात्रीच खेळ चाले भाग तीन ह्यांचाच काढावा.
शंभू काय करतो बाळा? हां, अरे तिकडे बघ, काय करतोय? हां, भांडणं करतोय. इकडे बघ वरती, इकडे बघ. ऐ काय खोडीलेन काय येन. घ्या. काय गरज आहे का ते शंभूला खोड्या करायचं त्याला? कशाला भांडणं करते आणि काय त्यांचंच कळत नाही ते. ओके हो खोडील. गप नाही बस वाटत काय? हे बाबा कसं झोपायचं आम्ही? गेलं बघ, खोड्या करायला तो गेलं तो बघ. किती वाजलेत? एक. बाबड्याने त्याच्याकडे यावं म्हणून हटकून पळत जाते. ये
तिकडनं वाकडं तिकडनं वाकडं.
गप झोपतो का बाळा?
उशीर झालाय खूप मोठे.
काहीतरी वाटू दे रे बाबड्या. वाजलेत किती? हां, किती वाजलेत बघितलं का बाळा? बाब्या चल बरं झोपाय चल. ए बाब्या, बाबड्या झोपाय चल, उठ. इकडे इकडे मी तुला बोलतोय. हे बाबा, ए ब्राह्मणे.